Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
प्रजासत्ताक दिनी दिल्ली इथं परेडसाठी अतिथी म्हणून दादासाहेब काळे यांनी केले महाराष्ट्र सरपंचांचे प्रतिनिधित्व. केंद्रीय व राज्य मंत्र्यांच्या हस्ते सरपंच प्रतिनिधी म्हणून आंधळी गावचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे यांचा विशेष सत्कार. नवी दिल्ली इथं प्रजासत्ताक दिनाच्या परेडसाठी अतिथी म्हणून महाराष्ट्रातून 36 सरपंचांना विशेष निमंत्रित करण्यात आले होते. त्यात माण तालुक्यातील आंधळी गावचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे यांचा समावेश होता. या कार्यक्रमस्थळी महाराष्ट्रातून आलेल्या सर्व सरपंचांचे महाराष्ट्र राज्याच्या वतीनं प्रतिनिधित्व करण्याची संधीही दादासाहेब काळे यांना देण्यात आली होती. यावेळी केंद्रीय व राज्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. देशाचे पंचायत राज तथा मत्स्यपालन, डेअरी केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह उर्फ ललन सिंह, मत्स्यपालन, पशुपालन, डेअरी आणि पंचायत राज मंत्री प्रोफेसर SP Singh Baghel, panchayat राज मंत्रालय सचिव विवेक भारद्वाज यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावर्षीच्या दिल्ली इथं संपन्न झालेल्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडकरता अतिथी म्हणून महाराष्ट्रातील 36 गावातील सरपंच यांचं नेतृत्व करण्याची संधी सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील आंधळी गावचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे यांना मिळाल्याबद्दल ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन तात्या काळे, अरुण गोरे, ग्रामस्थ तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलंय. दिल्लीत प्रजासत्ताक दिनी परेडप्रसंगी महाराष्ट्रातील 36 गावच्या सरपंचांना विशेष आमंत्रित करण्यात आलं होतं. त्या सर्व सरपंचांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मला मिळाली, हे माझं भाग्य समजतो. यावेळी माझा केंद्रीय व राज्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयाभाऊ गोरे, अरुणभाऊ गोरे, अर्जुन तात्या काळे, जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, उपकार्यकारी अधिकारी अर्चना वाघमळे, गट विकास अधिकारी प्रदीप शेंडगे तसेच आंधळी ग्रामस्थांच्यामुळं मला ही अनमोल अशी संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, असं यावेळी सरपंच दादासाहेब जगन्नाथ काळे यांनी आपले मत व्यक्त केले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
माझं नाव दादासाहेब जगन्नाथ काळे, सरपंच, ग्रामपंचायत आंधळी, तालुका माण, जिल्हा सातारा. मी पहिल्यांदा महाराष्ट्र ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालय, भारत सरकार पंचायत राज या दोन्ही विभागाचं मनापासून मी अभिनंदन, आभार मानतो. जिल्हा परिषद सीईओ साहेब असतील, बीडीओ साहेब असतील, त्यांचंही मनापासून आभार मानतो की माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील आलेल्या मुलाला या ठिकाणी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी आदरणीय मोदी साहेबांच्या भेट घेण्याची संधी आम्हाला मिळाली. मी माझ्या गावातील ग्रामस्थांसह या पंचायत राज विभागाचं मनापासून अभिनंदन करतो, कारण आम्हाला ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना जी ऊर्जा मिळते ती आमच्या पाठीवर कोणीतरी थाप मारल्यानंतरच ही ऊर्जा मिळते आणि ही थाप देण्याचं काम या पंचायत राज विभागाने केलेलं आहे, म्हणून त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि या पुढेही आम्ही सरपंचांना सांगेन की आपण आपल्या माध्यमातून चांगलं काम करत राहा. आपल्याला संधी या पुढच्या आपल्याला 26 जानेवारीला येण्याची संधी मिळेल, एवढीच मी सरपंच म्हणून त्यांना विनंती करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.